शेतकऱ्यांसाठी पुन्हा अचानक बदल. कापूस सोयाबीन अनुदान आता शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसामध्ये मिळणार आहे. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तारीख आता फिक्स झालेली आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी पुरस्काराच्या निमित्ताने मुंबईत होणाऱ्या कार्यक्रमात सुमारे बेचाळीस लाख शेतकऱ्यांना एक हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचे वितरण केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. त्यात सर्वाधिक तीन लाख सहासष्ट हजार एकोणसाठ शेतकरी या निर्णयाचा फायदा राज्यातील सुमारे ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना होणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटीचा निधी मंजूर केला असून पहिल्या टप्प्यात दोन हजार पाचशे सोळा कोटी रुपये यापूर्वीच कृषी विभागाकडे वर्ग केले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आता शेतकऱ्यांना हे पैसे केव्हा मिळणार आहे ते आपण पाहूया. राज्य सरकारने गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दहा हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित देण्याचा निर्णय जुलैमध्ये जाहीर केल्यानंतर तब्बल दोन महिन्यांनी अर्थात एकोणतीस सप्टेंबरला मदत दिली जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे येत्या दोन दिवसामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर एकूण शेतकऱ्यांपैकी सुमारे सहासष्ट लाख शेतकऱ्यांनी आधार क्रमांकासह संमतीपत्र दाखल केले आहे. यापैकी एक्केचाळीस लाख नव्याण्णव हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांचे आधार संलग्न बँक खाते नमो किसान सन्मान योजनेतील माहितीशी जुळवण्यात आले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये मदत मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. म्हणजे आज आहे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असे या ठिकाणी तीन दिवस उरलेले आहेत. म्हणजे येत्या तीन दिवसामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.